नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र पाडाळे, कोकण माझं गाव या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, शुभ सकाळ आणि सकाळ सकाळ तुमचं स्वागत असा आमच्या हरकुळ खुर्द गावात आणि माझ्या वाडीत आणि मोठ्या घराकडे. शिमग्याच्या आणि होळीच्या तुमका लाख लाख शुभेच्छा माझ्या कोकण माझं गाव या परिवाराकडून. जाऊया आपण मोठ्या घरात आणि बघूया आता काय तयारी चालली आहे ती. आणि आज आम्ही बनवणार आहोत शेवये. आणि शेवयाच्या व्हिडिओत काय प्रॉब्लेम झालो हा तर तुमका सांगतोय. ह्यो व्हिडिओ मी कालच अपलोड करणार होतोय, पण असं प्रॉब्लेम झालो की मी व्हिडिओ बनवलं आहे आणि ऑडिओ असताना ऑडिओ जे आपण मागून बोलताव ती त्याच्यात ॲडच नाही झालेली, फक्त व्हिडिओ शूट झालेलो, त्यामुळे जरा लेट व्हिडिओ येतात तुमच्यासमोर. त्याच्यासाठी मी बॅकग्राऊंड आवाज दिले आणि तो एडिट करून तुमच्यासमोर सादर करतो आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आता आपण आपल्या मोठ्या घरात आणि मोठ्या घरातली तयारी काय झाली आहे ते बघूया. देव पूजून झाले असतले, आबूदादान पूजले नसलो देव. आणि या साईडला हे आमचे देव पूजून झालेले आहेत. झाले ना पूजून?
झाले.
आबूदादान देव पूजल्यानं. आणि हे आमचा मोठा घर. पहिला मातीचा होता, आता आम्ही चिऱ्याचा बांधलो. आणि आमचो घराबाहेरचो व्ह्यू. आणि इथून आमका दिसता शिंगोबा. मित्रांनो, ह्या असा तांदळाचा पीठ चाळून घेता आणि त्यामध्ये टाकून झालेला मीठ आणि त्यानंतर ह्या असा उकळलेला पाणी गरम गरम पाण्यानंच ह्या मिक्स करून घेऊचा लागतला पीठ आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे बनवचे लागतले. आता ही पीठ मळून घेत असा चमच्याने एका साईडने. ही असा शोभा वहिनी म्हणजे माझी वहिनी, शैलूची आई. ही आता टोपवरती ठेवलं ना उकळता पाणी या आणि हिनं मळून घेतलेला हा पीठ गरम पाण्यान.
ह्या असा पीठ मस्तपैकी भागवून घ्यायचा गरम गरम पाण्यान. मस्त गेला ना ह्या पीठ. आता याचे गोळे बनवीत. हे बघा कसे बनवता गोळे, असे लांबट थोडे, गोल नाही बनवूचे. आणि ह्या उकळता पाणी या टोपात असे करून टाकायचे गोळे. आणि हे शिजल्यावरती ना वर येतले, मग आपल्याक कळता की ते आतमधनं शिजलेले आहेत. तर आता हे असे एक एक करून आतमध्ये टाकता गोळे. आता बघूया शिजल्यावरती. या साईडला असा शैलूचा मांजूर परी आणि मी आता ही लावतोय लाकडा हय चुलीक. आता हे आपण पिठाचे गोळे उकडत ठेवूया. आणि ह्या साईडला असं शैलूचे पप्पा शेवगो तयार करतात, ते खाली लाकडं लावून त्याची. आणि ह्या लाकूड असा सायल्याचा, सायलो म्हणजे झाडा. आतमध्ये अशी जाळी असता. चला आता घेऊन जाऊया. तर आता सुरुवात करूया शेवये काढूक. हे वरसून आता दादा दाबता पीठ आणि आता खालून असे शेवये निघतात. हे बघा, एक झाली आणि बघा किती उकाळता. आता जरा मी टोप उतरून ठेवते खाली. तर आता असे एक एक करून आम्ही शेवये काढून घेताव. दादा पण भेटलो म्हणून बरा झाला आणि दादाच्या ताकदीचो वापर करून घेताव असे शेवये काढूक गाव. आणि गरमागरम शेवये काढूचे असतात हे असे. आणि हे असे पटापट काढून घ्यायचे. या वरती लागलेला पण काढून टाकायचा आतमध्येच पीठ. पुन्हा एकदा दाब दादा तू. मस्त इलो. गरम गरम असा सगळा हात भाजतात वहिनीचे.
तर मित्रांनो, असे काढलाव आम्ही शेवये आणि शोभावहिनीचे काढून झाल्यानंतर आता आमचे पण काढूचे आहेत. ते थोड्या वेळान पुन्हा पाणी उकळत ठेवूचा लागतला. तर आधी हे करून घेऊया. दादाच्या आणि वहिनीच्या मदतीने हे एवढे काढून घेतला शेवये, मस्त दिसतात, पांढरे पांढरे धोप. धन्यवाद वहिनी. तर मित्रांनो, हे असत आमचे शेवये. शेवये अजून काय मदत आहे का? शिरवाळे काय? शिरवाळे पण बोलतात ना? तुमच्याकडे काय काय बोलतात तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर शेवये बोलतात. आणि शेवयांसोबत अजून काय काय करतात गे?
नारळाचो रस.
नारळाचो रस.
हां.
ठीक आहे, मग तो बनवून दाखवतो काय?
हो, बनवून दाखवतले तर.
ओके, ठीक आहे.
रसाक साहित्य लागणारा ह्यो नारळ, ही वेलची, ह्या जिरा, ह्यो गूळ.
ओके. हां. ओके. हां.
हां, एवढं साहित्य लागतं.
मग आता काय कसा करतलं असता?
आता खोबरा किसायचा आणि वेलची टाकायची आणि गूळ घालून कडवायचो.
ही माझी असा आई.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
ओके. तर आई आता घेता खोबरा किसूना.
असं गूळ किसायचं.
गूळ खोबरा किसून झालेला, आता घेतला ना गूळ किसू का? गूळ किती घालतलो?
थोडं घालायचं, आपल्या किती गोड व्हाया त्याप्रमाणे घालायचं.
हां हां.
आपल्या चवीवर असता, गोड व्हाया कोणाक जास्त आता असं गोड नको त्याच्यावर. मग जितक्या गोड असतात तितक्या जरा बरा रस शेवी लागता. आता मिक्सरला खोबरा लावते. या खोबरा बारीक करून घ्यायचा.
ओके, आधी फक्त खोबऱ्यात लावतलो.
खोबरा सगळा टाकायचा का आता बारीक होता. वेलची, खोबरा, जिरा त्याच्यात टाकायचा, पिळून पिळून त्याचा रस येतात.
हे आता वेलची टाकलो.
हां, ही वेलची टाकलो, या जिरा. या आधी बारीक करून घ्यायचा गाळून आणि नंतर मग कडवताना गूळ घालायचं त्याच्यात. पाणी टाकायचं आधी.
वास येलो.
हे आता काय करतलो?
आता गाळतले तेका, परत गाळतले आणि परत पिळतले. दोनदा गाळूक.
गाळून रस काढतलो त्याचो बाहेर वेगळो.
गाळतय गाळू. रस काही रस नाही, पण असं लागता वाट रस.
डायरेक्ट असं ठेवायचो?
हां, डायरेक्ट फोडणीक नाही घालायचो त्याका. असं गरम करायचो, उकळी काढायची साधारणशी. आता ह्याच्यात गूळ घालतोय हा.
हां हां. ही थोडीशी हळद.
हळद, थोडीशी हळद.
आणि या किती वेळ ठेवायचा? आतमधलो गूळ वितळाक हवो.
हां. चवीसाठी मीठ.
ओके, चवीनुसार मीठ. आता हळद टाकल्यामुळे त्याका आता कलर पण इलो, रंग इलो पिवळसर. तर मित्रांनो, मस्तपैकी उकळी पण इलेली आहे आणि सुगंध पण मस्त येता. आणि तर मित्रांनो, असो होतो ह्यो आजचो शेवयांचो व्हिडिओ. स्पेशल holi म्हणून मग केला आम्ही घराकडे आज शेवये. आणि ते शेवयाचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची बाग छोटीशी आहे, वांगी बैलांनी खाल्ले नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. आणि शिगम्यात खूप मजा करा, आम्ही पण करतलो.